नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाचे भक्तांचं स्वागत असू दे. मित्रांनो, मी आज तुम्हाला माझ्या जीवनाविषयी मी तुम्हाला खरा अनुभव सांगणार आहे, ते सर्वांनी ऐकावा. ठीक आहे, तर बाळूमामाचे चमत्कार आहेत, लक्षात ठेवा. चांगलं चांगलं चांगलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. मित्रांनो, खरा अनुभव ऐका. मी आणि माझे कुटुंब कसे वाचलो माझ्या बाळूमामांच्या कृपेने. ठीक आहे, तर सर्वांना मी सांगत आहे माझ्या कुटुंबाविषयी आणि माझ्याबद्दल माहिती. मित्रांनो, कधी कधी माणसाच्या जीवनात असा एक दिवस येतो की त्या दिवशी असं वाटतं की आता पूर्ण संपलं. मित्रांनो, पूर्ण घर उद्ध्वस्त होते, शेती पुरामध्ये जाते आणि आई वडील आजारी पडतात. घरामध्ये पोरांचं, मुलाबाळांचं सर्व शिक्षण थांबते मित्रांनो, कारण सगळं काही संपलेलं असतं. ठीक आहे, आणि घरामध्ये फक्त समस्या समस्याच घुमतात, समस्या येतात आणि आपल्या मनात सारखे सारखे विचार येतो की आता पुढे काय करायचे. अशा टायमाला मित्रांनो, अशा वेळेला माणूस इकडे तिकडे धडपडत असतो, रडत असतो, खाली बसतो आणि रडतो. मित्रांनो, कधी कधी तो मोडून सुद्धा पडतो. मात्र काही माणसे असे असतात, विश्वास नावाच्या एका विश्वास नावाच्या एका दिसणाऱ्या दोनाऱ्या दोऱ्यावर आपला जीवन टिकवत असतात आणि काही वेळाने ही दोर सुटायला लागते ना, तेव्हा कोणतर पाठीमागून हळूच पुढे पुढे करतो, ते म्हणजे श्री सद्गुरू संत बाळूमामा. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जेव्हा सगळे अपेक्षा संपते, आपले दरवाजा बंद पडतात, ते बाळूमामा आपल्या मागून येतात. मित्रांनो, जेव्हा सगळे अपेक्षा संपते, आपले दरवाजे बंद पडतात, तेव्हा बाळूमामा आपल्या मागून येतात. मित्रांनो, जेव्हा काही आपले सर्व संपत तेव्हा आपले बाळूमामा असतात, एवढं सर्वांनी लक्षात ठेवा आणि काही संपूर्ण परिवाराचं जीवन वाचतं लक्षात ठेवा. ही त्याच माणसाची खरी कथा आहे. मी माझ्या मी आणि माझा परिवार कसा वाचला मामांच्या आशीर्वादाने, ते सर्व मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, ही खरी कथा आहे, कुणी खोटं समजू नका. मी कोल्हापूर जवळच्या एका छोट्या गावात राहतो. मित्रांनो, माझं साधं जीवन होतं. मी काही मी काही नव्हते, माझ्याकडे काहीच नव्हतं, पण आम्ही सर्वजण खुश होतो.
साधं सुधं जीवन होतं, जास्त काही नव्हतं माझ्याकडे, पण आम्ही सर्वजण खुश होतो. रोज सकाळी उठून मी शेतात जात होतो. बायको डब्बा डब्बा बांधून द्यायची आणि मी शेतात जायचो काम कराय. आणि रात्रीच्या वेळेस आमचा परिवार एकत्र येऊन जेवायचा, गप्पा मारायचे, सर्व काही खुश होतो आम्ही सगळे. अशाच वेळी आमचे सगळे जीवन चालले होते असंच. पण मित्रांनो, एक दिवस सगळं बदलून गेलं. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मोठा पाऊस झाला. विजा चमकू लागल्या, विजा कडकू लागल्या, वारा येऊ लागला, ढगांचा आवाज येऊ लागला आणि इकडे तिकडे मोठा वादळ चालू झालं मित्रांनो. आणि सकाळी उठून रानात गेलो तर मला विश्वास बसेना मित्रांनो, डोंगराकडून पाण्याची झळ आलेली आणि माझं अर्धे शेत वाहून गेलं होतं, सगळं पीक बुडालेलं होतं, कोणतंच उत्पन्न राहिलेलं नव्हतं. तिथून सुरू झालं माझं संकटाचे कोडे. कर्ज काढले होते मित्रांनो शेतीसाठी, ते फेडायला पैसे नव्हते. बँकवाल्याचे सारखे सारखे फोन येत होते, हप्ता बाकी आहे असे फोन येऊ लागलं. मित्राकडून मागितलं, पण मित्रांनो कोण देण्यासारखं नव्हतं, कारण मित्रांचं सुद्धा शेती इकडं तिकडं जरा थोडंफार नुकसान झालं होतं. पण सगळ्यात जास्त मी कर्ज काढलं होतं मित्रांनो, पण माझं जास्त नुकसान झालं होतं. त्यामुळे मी मित्रांकडे मागायला गेलो होतो, पण कोण देण्यासारखं नव्हतं. माझी पोरगी पण बोलू लागली, माझी पोरगी पण बोलू लागली, मी आता शाळेत जाणार नाही. मी तिच्याकडे बघितलं आणि आतून काहीतरी तुटले मित्रांनो. माझं मन खाया झाले, मी रडू लागलो. बायकोचं पण हसणं गायब झालेलं. ती काय आता जास्त बोलत नसायची. रात्रीचे जेवताना एक वेगळी शांत असायची मित्रांनो. आणि अशाच एका शुक्रवारी अचानक दिवा आपोआप पेटला मित्रांनो. अशाच ठिकाणी मित्रांनो बाळूमामा प्रसन्न झाले होते मला, पण मला जाणवत नव्हतं. अशाच एका शुक्रवार होता मित्रांनो, तो अचानक माझ्या घरातल्या देवाऱ्यातला दिवा आपोआप पेटला. टीव्ही अचानक चालू झाली. कुत्रे भुंकत होते, पण आमच्या समोर कोणच नव्हतं. त्याच रात्री बायकोला वेगळंच स्वप्न पडलं. एक साधू महाराज तिच्या स्वप्नामध्ये आला होता. केसरी धोतर घातलेला, शांत चेहरा होता त्याचा. त्याच्या नजरेत एक सामर्थ्यच होतं. तुम्ही आदमापूरला या असे त्या महाराजांनी सांगितलं बायकोला, तुमचे रक्षण करीन असं सांगून तो गेला. सकाळी उठल्यानंतर माझ्या बायकोने मला सर्व सांगितले. ठीक आहे मित्रांनो, बोलले हे स्वप्न आहे बरं का, खरं आहे, लक्षात ठेवा. बायकोला तो बोलला हे स्वप्न आहे, खरं नाही. हे बोलून सोडल्यानंतर बायकोने आणि तरी पण माझ्या मी आदमापूर या गावी गेलो मित्रांनो. आदमापुरात जाऊन मी पुजारीची भेट घेतली, सगळी स्टोरी सांगितली माझ्या जीवनामध्ये घडलेली. सगळे सांगत असताना मित्रांनो माझ्या डोळ्यात पाणी येत होतं. पुजारी म्हटला, काय काळजी करू नको, मामांचे एक एकशे आठ वेळा तू जप कर. ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, असं तू एकशे आठ वेळा मामांचा जप कर, मामांचे नामस्मरण कर, मामांची भक्ती कर, मामा तुला दर्शन देतील. हे मला मा आपल्या तिथल्या आदमापूर गावातल्या पुजाऱ्यांनी मला सांगितलं. आणि मी मित्रांनो मेतक्यामध्ये खांबाची सुद्धा मिठी मारून आलो, दर्शन घेतलं मामांची, मी समाधीचे सुद्धा दर्शन घेतलं मित्रांनो. घेतल्यानंतर दोन ते तीन आठवडे मी मामांचं नाव घेत होतो, एकशे आठ वेळा मामांचं मी जप करत होतो मित्रांनो. जप केल्यानंतर हळूहळू मित्रांनो काय सांगू शकणार नाही तुम्हाला, माझे सगळे कर्ज आपोआप माफ होत चाललं मित्रांनो. सगळं कर्ज आपोआप माफ होत चाललं मित्रांनो. ही बाळूमामांची शक्ती होती. आई वडिलांचं आजारपण सगळं हळूहळू दूर होत चाललं, सगळं काही ठीक होत चाललं होतं. कारण मी मामांचे नामस्मरण करत होतो, मामांचा जप करत होतो, सगळं काही आपल्या ठीक होत चाललं होतं. पोरगी शाळेत चालली होती मित्रांनो, अभ्यासही करू लागली होती, कर्ज फिटलं, सगळं काही माझं सुरळीत चाललं होतं. ते पण बाळू मामांच्या कृपेनं घरामध्ये सर्व काही ठीक चाललं होतं. सगळेजण जेवायला लागत बसाय खुश होते. एकत्र येऊन मित्रांनो मामांची कृपा केली, त्यामुळे मामामुळे माझं सगळं शेत पण पिकायला लागलं. शेत पिकल्यानंतर माझं शेतातून कर्ज सुद्धा फिटू लागलं मित्रांनो, माफ पण झालं. हे खरी गोष्ट आहे माझ्या जीवनातली. सर्वांना मी सांगतो, सर्वांनी मामांची भक्ती करा, मामांची शक्ती तुमच्यापर्यंत पोचेल, मामांचं दर्शन घ्या. म्हणूनच मला सांगायचं आहे सर्वांना की मला ही माझ्या बाबतीत घडलेली गोष्ट आहे मित्रांनो. सगळं काही ठीक चाललेलं बाळूमामांच्या कृपेनं. चांगलं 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 श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या चावानं चांगलं. माझं बाळूमामांनी चांगले केलेलं आहे. तुमच्या सर्वांचं सुद्धा मामा चांगले करतील. फक्त मामांची भक्ती करा, मामावर विश्वास ठेवा, मनापासून मामांचे दर्शन घ्यायला तुम्ही मामांच्या दरबारामध्ये जावा. ठीक आहे, तर चांगलं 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 श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.